अक्षय मधुकर देशमुख एक हरहुन्नरी चतुरस्त्र खेळाडू. तलवारबाजी या खेळात त्यानं अल्पावधीत कौशल्य प्राप्त करून आपला एक ठसा उमटविला. वयाच्या 25शीतच अक्षय राज्यस्तरीय क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च अशा शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी ठरला होता. मात्र अल्पशा आजारानं त्याचं देहावसान झाले. दिवंगत अक्षय देशमुख यांच्या स्मृतीप्रित्यर्थ नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि लाख मराठा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धा 2024चे आयोजन करण्यात आले होते. श्री कालिकादेवी मंदिर संस्थानच्या सभागृहात होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन उद्योजक राहुल देशमुख यांच्या हस्ते झाले. संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कदम, मराठा महासंघाच्या क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील उपस्थित होते. प्रारंभी आयोजकांच्या वतीनं पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. अशोक दुधारे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
सारखा लहान वयापासून आपल्याकडे खेळत होता. तो आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत पोहोचला. अनेक त्यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी अनेक पदकं पटकवली. परंतु अचानक दुर्दैवाने गेल्या एक वर्षापूर्वी त्याचं प्रदीर्घ आजाराने निधन झालं. मग आनंद चकोर, जय शर्मा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ठरवलं की आनंद चकोरच्या आनंद अक्षय देशमुखच्या स्मरणार्थ आपल्याला ते स्पर्धा घ्यायची. त्यानिमित्ताने त्यांनी आज स्पर्धा घेतलेली आहे. अक्षय देशमुखला चिर शांती लाभो आणि आपल्याला ही एक चांगली संधी आहे की एक त्या निमित्ताने आपल्याला एक खेळायला संधी मिळते. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या आणि येणाऱ्या भविष्यातील आता आपल्याला कल्पना आहे की आपल्या ऑगस्टमध्ये स्पर्धा मुंबईला आहे आणि दुसरी जुलैमध्ये आता बुलढाणाला स्पर्धा आहे. त्याची चांगली तयारी होईल यातून आणि त्या ठिकाणी नाशिकला आपण चॅम्पियनशिप आणाल अशी आपल्याला आपल्याकडून अपेक्षा करतो.
या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक खेळाडू सहभागी झाले असून रोमहर्षक वातावरणात स्पर्धेस प्रारंभ झाला. स्पर्धकांचा उत्साह दांडगा होता. या स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडूंनी स्वतःचं कौशल्य विकसित करून नेत्रदीपक कामगिरी करावी असा मानस राहुल देशमुख आणि अण्णासाहेब पाटील यांनी व्यक्त केला.
आणि सर्व प्रतिष्ठित मंचावरचे, मी सर्वांना शुभेच्छा देतो की तुमच्यातली सर्व कला बाहेर निघून तुमच्यातले स्पोर्ट्सचा जो फेन्सिंगचा जो कला आहे त्याला वाव देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि जो बेस्ट आहे त्याला शुभेच्छा.
अनेक खेळाडू वर प्रावीण्य दाखवणार आहेत. त्याचप्रमाणे.
याच्यातूनच त्या अक्षय देशमुखला याच्यातून आपली श्रद्धांजली देणार आहे. अत्यंत चांगला असा खेळाडू आपल्यातून निघून गेलेला आहे आणि या खेळाडूच्या स्मरणार्थ अशी स्पर्धा घेणं हे अत्यंत चांगलं एक आपण त्याच्याविषयी केलेलं त्याला एक अभिवादनच आहे आणि मी मनापासून सर्व आयोजकांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. जय हिंद.
नाशिक जिल्हा तलवारबाजी असोसिएशन व उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन तसेच कालिका मंदिर संस्थान व लाख मराठा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपल्या नाशिकचा आंतरराष्ट्रीय खेळाडू अक्षय देशमुख याच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं आयोजन इथे केलं गेलं आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास जिल्ह्यातील 150 ते 200 खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेतून जे खेळाडू विजेते होतील, पुढील राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांची निवड करण्यात येणार आहे.
स्पर्धेस शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जय शर्मा, विक्रम दुधारे, प्रवीण घोगरे, प्रसाद परदेशी, प्रदीप राठोड, कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक, सायली सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आयोजक आनंद चकोर यांनी सूत्रसंचलन केलं. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.